कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
होणारा नवरा पसंत नाही म्हणून मुलीनंच दिली खुनाची सुपारी. नवरा बायकोत वाद झाले म्हणून हत्या केली किंवा आत्महत्या केली, लग्नानंतर अनैतिक संबंध म्हणून हत्या केली अशा अनेक घटना समोर येत असतात, ज्या हादरवून सोडतात. पण दौंड तालुक्यात एक विचित्र घटना घडली आहे, जिथं होणारा नवरा पसंत नसल्यानं त्याचा काटा काढायचा म्हणून होणाऱ्या नवरीनंच सुपारी दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलीनं त्या होणाऱ्या नवऱ्यावर गुंडांना सांगून जीवघेणा हल्ला चढवला आणि त्यासाठी तब्बल दीड लाखांची सुपारी दिली. एकंदरीत हे प्रकरण नेमकं काय तेच समजून घेऊयात. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. दौंड तालुक्यातील खामगाव हद्दीतली घटना. इथे सोलापूर पुणे रोड लगत असलेल्या हॉटेल साई मिसळ समोर सागर कदम थांबले होते. सागर कदम हे कर्जत तालुक्यातील माही जळगाव इथले रहिवासी. हॉटेलसमोर थांबले असताना अचानक पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली आणि त्यातून चार जण खाली उतरले आणि सागर कदम यांच्या जवळ आले. जर तू मयुरीशी लग्न केलं तर तुला दाखवतो असं म्हटलं आणि थेट मारहाण करायला सुरुवात केली. लाकडी दांडक्यानं चौघांनी मारहाण केली. या हल्ल्यात सागर कदम जखमी सुद्धा झाला. पुढे यवत पोलिसांनी याबाबत गुन्हा नोंदवला आणि मग आरोपींचा शोध सुरू झाला. यातच अठ्ठावीस मार्च रोजी पोलिसांनी संशयित आरोपी आदित्य शंकर दांगडे याच्याकडे चौकशी केली आणि चौकशीत हा धक्कादायक प्रकार समोर आला. आदित्यच्या म्हणण्यानुसार मयुरी सुनील दांगडे, जे अहिल्यानगरची रहिवासी आहे, तिचं आणि सागरचं लग्न ठरलं होतं. मात्र मयुरीला होणारा नवरा सागर कदम हा पसंत नव्हता, म्हणून मयुरीनं दीड लाखाची सुपारी देऊन सागरचा काटा काढायचा ठरवलं आणि त्यातूनच या चौघांनी सागर कदमवर हल्ला चढवला. या प्रकरणी यवत पोलिसांनी संशयित आरोपी आदित्य दांगडे, संदीपदादा गावडे, शिवाजी जरे, इंद्रभान सखाराम कोळपे, सूरज दिगंबर जाधव यांच्यावर सागर कदम याला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवलाय. या पाच जणांना आता पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या सगळ्यांनी मिळून कट रचून सागर कदम याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हा हल्ला घडवून आणला होता. त्यानुसार प्लॅन करून मयुरीनं सागरला त्या ठिकाणी बोलावल्याचं समजतंय. या प्रकरणी पाच आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र हत्येची सूत्रधार असणारी मयुरी दांगडे अजूनही फरार आहे. या प्रकरणी सध्या अधिकचा तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.